नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. फडणवीस यांनी आचारसंहितेपूर्वी मराठ्यांना आरक्षण द्यावे, अन्यथा मराठा सुपडा साफ करतील, मनोज जरांगे पाटील यांचा निशाणा. गेल्या 5 दिवसात दुसऱ्यांदा मोदी गडकरी भेट. नागपुरात मोदींचा सामान्य कार्यकर्त्यांशी संवाद. मोदींना भेटून ऊर्जा मिळते, बावनकुळेंची प्रतिक्रिया. हर्षवर्धन पाटलांचे थेट शिंदे फडणवीसांना पत्र. अजित पवार गटाकडून धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप. इंदापुरात महायुतीत वाद पेटला. समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे लोकार्पण. वाहतुकीसाठी उपयुक्त मार्ग, चालकांनी नियम पाळण्याचे छगन भुजबळ यांचे आवाहन. गावबंदीचे फलक काढले, आता घरोघरी पत्रके चिटकवा. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या मनात मराठा समाजाविषयी द्वेष, जरांगे पाटील. महायुतीमधील नेत्यांनी जागा वाटपाबाबत सांगावे, अन्यथा आमचा स्वतंत्र निर्णय घेऊ, प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांचा इशारा. समविचारी पक्षांसोबत लवकर बैठक घ्या, जितेंद्र आव्हाड यांचे प्रकाश आंबेडकर यांना खुले पत्र. आपण एकाच विचारांचे असल्याचा दाखला. अरे बाबांनो, आता आमच्यात फाटले, उगीच मनात शंका ठेवू नका. एकत्र येण्याच्या चर्चेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच दिले स्पष्टीकरण. आणि विरोधकांमधील बडा नेता लवकरच अजितदादांसोबत, प्रफुल्ल पटेल यांचा दावा. म्हणाले, त्यांनाच आम्ही राज्यसभेची उमेदवारी देणार होतो. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील एका 14 वर्षीय मुलाचा सख्ख्या आईनेच खून केल्याची घटना समोर आली आहे. बीड शहरातील दाऊदपुरा भागात दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारच्या सुमारास शेख इजान शेख तैवर वय 14 वर्षे याचा घरातच संशयास्पदरित्या मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर पोलिसांनी मयत मुलाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा तपास सुरू केला. शवविच्छेदनानंतर त्याचा विशेरा राखून ठेवण्यात आला होता. अहवाल येईपर्यंत पोलिसांनी या प्रकरणात अनेक संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. घराच्या आजूबाजूचे CCTV footage देखील तपासले. 10 ते 12 जणांकडून कसून चौकशी केली, मात्र यातून काहीच निष्पन्न होत नव्हते. अखेर पोलिसांनी सर्व बाजूंनी केलेल्या तपासात मयत शेख इजान याच्या आईनेच त्याचे नाक, तोंड व मान कशाच्या तरी साह्याने दाबून खून केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. या प्रकरणात पेठबीड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप गोविंद जाधव यांच्या फिर्यादीवरून शेख नाजिया शेख तैवर या महिलेविरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यात कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान प्रेमसंबंधाला अडचण ठरत असल्यामुळेच सख्या आईनेच पोटच्या मुलाचा खून केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणातील आरोपी फरार असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक मुदिराज हे करीत आहेत.
बीड शहरामध्ये RTO inspector म्हणून अंगावर खाकी युनिफॉर्म परिधान करून फिरणाऱ्या बोगस अधिकाऱ्याला बीडच्या RTO कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सोमवारी सकाळी रंगेहात पकडून बीड ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन केले. पकडलेल्या तोतया अधिकाऱ्याचे नाव राहुल नाईकवाडे, राहणार बीड असे त्याने सांगितले असून तो अंबाजोगाईच्या RTO कार्यालयात कार्यरत असल्याचे त्याने सांगितले. सोमवारी तो एका पोलीस कर्मचाऱ्याचे काम करून देण्यासाठी बीडच्या कार्यालयात आला होता. अर्धा ते एक तास तो कार्यालयाच्या आवारात फिरला. काही ओरिजिनल अधिकाऱ्यांना देखील तो सुरुवातीच्या काळात ओळखायला आला नाही, परंतु नंतर त्याच्या बॉडी लँग्वेजवरून त्या अधिकाऱ्यांनी त्याची चौकशी केली असता तो खरा अधिकारी नसल्याचे उघड झाले. त्याला पकडून बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात नेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आष्टी तालुक्यातील प्राध्यापक सविताताई शास्त्री महाराज यांनी 2020-21 मध्ये PhDसाठी लोकल युनिव्हर्सिटी सहारनपूर, उत्तर प्रदेश येथे प्रवेश घेतला. त्यानंतर त्यांचे गाईड डॉक्टर मोहम्मद कामिल यांच्या मार्गदर्शनाखाली PhD पूर्ण केली आणि नीतिपूरक मान्यताओं द्वारिका प्रसाद माहेश्वरीजी का बाल साहित्य या विषयावर शोधनिबंध सादर केला. युनिव्हर्सिटीने प्राध्यापक सविताताई शास्त्री यांचा विषय मान्य करत त्यांना PhD प्रदान केली. प्राध्यापक डॉक्टर सविताताई शास्त्री महाराजांच्या या यशाबद्दल माजी आमदार भीमराव धोंडे, प्राचार्य डॉक्टर भगवान वाघुले, प्राचार्य डॉक्टर कैलास वायबसे, प्राध्यापक इथापे, प्राध्यापक मार्कंडे, पत्रकार उत्तम बोडखे, डॉक्टर DB Raut आदींनी अभिनंदन केले. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. बीड तालुक्यातील चराठा येथील जिल्हा वार्षिक योजना 2014-15 अंतर्गत 8 वर्षांपासून 5 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेली प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत रोहित्र न बसवल्याने विजेअभावी शोभेची वस्तू बनली असून विद्युत पुरवठा नसल्याने अधिकारी व कर्मचारी मुख्यालयी राहत नसून कुठल्याही प्रकारच्या आंतररुग्ण सुविधा, शस्त्रक्रिया आदी सुविधा उपलब्ध नसल्याने रुग्णांची हेळसांड होत असून आर्थिक भुर्दंड सहन करत उपचारासाठी बीडला यावे लागत असून तातडीने विद्युत रोहित्र बसविण्यात यावे. तसेच आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी व वैद्यकीय अधिकारी वारंवार गैरहजर राहत असल्याने रुग्णांची गैरसोय होत असून संबंधित प्रकरणी वारंवार निवेदने तसेच आंदोलनानंतर सुद्धा उपाययोजना न केल्याने संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. तसेच चराठा प्राथमिक आरोग्य केंद्रात भरती करण्यात आलेले कंत्राटी कर्मचारी हे वारंवार गैरहजर राहत असून संबंधित प्रकरणात चौकशी करून कारवाई करण्यात यावी. यासाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 4 मार्च सोमवार रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड, जिल्हा आरोग्य अधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, आरोग्यमंत्री, आरोग्य सचिव, ऊर्जामंत्री, पालकमंत्री बीड यांना निवेदने देण्यात आली.
लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळे बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे या बीडच्या सुनबाई असून निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जिल्ह्याच्या रहिवासी अधिकारी जिल्ह्यात काम करू शकत नाहीत. त्यामुळे निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांची इतर ठिकाणी बदली करण्यात यावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केली आहे. 8 दिवसाच्या आत आपली मागणी पूर्ण न झाल्यास याविरोधात आपण उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करणार असल्याचेही नितीन सोनवणे यांनी सांगितले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.